नमस्कार मंडळी, तिखट पाहुणचार रेसिपीज मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण मकर संक्रांत स्पेशल मस्त मऊ खुसखुशीत अजिबात कडक न होता तोंडात टाकताच विरघळणारी तिळाची वडी तयार करतोय. तर त्यासाठी वाटीच्या प्रमाणामध्ये साहित्य घेतलेलं आहे. तर एक वाटी बिना पॉलिशचे गावठी तीळ घेतलेले आहे. तर बघा या पद्धतीने बिना पॉलिशचे असे गावठी तीळ घ्यायचे म्हणजे चिक्की ही चवीला छान बनते. आता सारख्याच वाटीने मोजून इथे अर्धा वाटी शेंगदाणे घेतले. तर नुसत्या तिळाची चिक्की न बनविता या ठिकाणी मी शेंगदाणे घालून ही चिक्की तयार करणार आहे, त्यामुळे चिक्की चवीला अधिकच छान लागणार आहे. त्यासोबतच आता सारख्याच वाटीने मोजून इथे एक वाटी गच्च भरून बारीक चिरलेला गूळ घेतला. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ते म्हणजे तूप. तर साजूक तूप घेतलं, पाव चमचा वेलची पावडर आणि काही ड्रायफ्रूटचे काप घेतलेले आहे. त्यामध्ये काजू, बदाम आणि पिस्ता घातलेला आहे. आता हे आपल्याला घेतलेलं जे शेंगदाणे आणि तीळ आहे ते सुरुवातीला भाजून घ्यायचं. त्यासाठी गॅसवर कढई गरम करून सुरुवातीला मध्यम आचेवर शेंगदाणे हे सतत ढवळत बघा छान खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर बघा सतत ढवळत मध्यम आचेवर ना शेंगदाणे मस्त खरपूस असे साल निघेपर्यंत भाजून घ्यायचे. एकदा की शेंगदाणे भाजून झाले, छान खमंग असे भाजले की लगेच शेंगदाणे हे प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थंड करण्यास ठेवून देऊ. आता सारख्याच कढईमध्ये बारीक गॅसवर तीळ घालायची. तर ही तीळ सुद्धा सतत ढवळत कमी आचेवर एकसारखी भाजून घ्यायची. आता तीळ भाजली हे कसं ओळखायचं, तर सतत ढवळत तीळ बघा एकसारखी अशी भाजत असताना त्याचा तडतड असा आवाज यायला लागतो. असा आवाज यायला लागला की समजायचं तीळ ही व्यवस्थित अशी भाजलेली आहे. तर आता गॅस बंद करून तीळ सुद्धा एका प्लेटमध्ये काढून ती पूर्ण थंड करून घेऊ. शेंगदाणे आणि तीळ थंड झाल्यानंतरच मिक्सरचं भांड घेऊन त्यामध्ये सुरुवातीला साल काढून घेतलेले शेंगदाणे घातले. तर आता हे शेंगदाणे झाकण लावून मिक्सरला मिक्सर चालू बंद करत पल्स मोडवर दोन ते तीन वेळा फिरवून घ्यायचे. तर बघा असा दाण्याचा कूट करून घ्यायचा. तर एकदम बारीक न करता असा रवाळ थोडासा जाडसर हा दाण्याचा कूट करून तो एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. नंतर सारख्याच भांड्यामध्ये आता हे भाजलेले थंड करून घेतलेले तीळ दळून घ्यायचे आहे. तर तीळ सुद्धा एकसारखा मिक्सर न फिरवता मिक्सर चालू बंद करत असं जाडसर त्याचा कूट तयार करून घ्यायचा. आता तीळ आणि शेंगदाण्याचा कूट हा व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा आणि त्यानंतर लगेच ज्या प्लेटमध्ये किंवा भांड्यामध्ये तिळाची वडी सेट करायची आहे त्याला बघा तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून घ्यायचं. तर बघा कडेला सुद्धा व्यवस्थित असं मी तूप लावून घेतलं, तुम्ही इथे तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आता तिळाची वडी तयार करण्यासाठी गॅसवर कढई गरम करून त्यामध्ये साधारणपणे वितळलेलं दोन चमचे साजूक तूप घालायचं. इथं तूप थोडं घट्ट होतं म्हणून मी एक चमचाच घातला. तूप हलकसं गरम झालं की लगेच त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक वाटी गच्च भरलेला असा गूळ घातला आणि सोबतच त्यामध्ये दोन छोटे चमचे पाणी घातलं. आता हा गूळ सतत ढवळत बघा व्यवस्थित असा मेल्ट करून घ्यायचा. तर गूळ चांगला बारीक चिरून घेतल्यामुळे तो लगेच मेल्ट होतो आणि मेल्ट झाल्यानंतर आता इथे आपल्याला गुळाचा पाक तयार करायचा नाही. तर गूळ वितळल्यानंतर त्याला बघा असे हलकेसे बुडबुडे यायला लागले की लगेच गॅस हा बारीक करायचा आणि बारीक गॅस केल्यानंतर लगेच यामध्ये वेलची पावडर घालायची. साधारणपणे पाव चमचा इतकी वेलची पावडर यामध्ये घातली. तुम्ही यामध्ये जायफळची पावडर किंवा जायफळ सुद्धा किसून घालू शकता. ते चांगलं एकजीव करून घ्यायचं, चांगलं एकत्र करून घ्यायचं आणि लगेच यामध्ये सुरुवातीला भाजलेले तीळ आणि शेंगदाण्याची भरड घालायची. तर बघा तीळ आणि शेंगदाणे चांगले अगोदरच आपण भाजून त्याची पूड तयार करून घेतली होती, तर ती संपूर्ण यामध्ये घालूया आणि बारीक गॅसवर हे सर्व चांगलं एकजीव करून घेऊया. तर या ठिकाणी गूळ वितळल्यानंतर ही प्रोसेस फास्ट करायची, कुठेही गॅस मोठा करायचा नाही. व्यवस्थित हे चांगलं एकजीव झालं की लगेच गॅस बंद करायचा. जर तुम्ही मध्यम आचेवर किंवा मोठ्या आचेवर हे मिश्रण किंवा गूळ जर वितळवून घेतला किंवा गूळ हा जास्त वेळ शिजवला तर ही तिळाची वडी कडक बनते. गूळ वितळल्यानंतर एकदा उकळ आली की लगेच गॅस बंद करायचा आणि तयार मिश्रण घालून व्यवस्थित हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आता गॅस मी बंद केलेला आहे आणि तयार मिश्रण हे तूप लावलेल्या प्लेटमध्ये संपूर्ण घालून घ्यायचं. आता या ठिकाणी तुम्हाला ही तिळाची वडी पातळ हवी की जाडसर त्यानुसार ते मिश्रण पसरवून घ्यायचं. वरतून आवडीनुसार ड्रायफ्रूट घाला किंवा तीळ घातले तरी देखील चालेल. आणि एखाद्या तूप लावलेल्या वाटीने बघा खालच्या बाजूने अशी वडी ही दाखविल्याप्रमाणे एकसारखी पसरवून घ्या, चांगली सेट करून घ्या आणि मिश्रण गरम असतानाच लगेच याचे काप करायला घ्या. तर बघा वाटीच्या खालच्या सहाय्याने व्यवस्थित हे मिश्रण एकसारखं पसरवून घेतलं. मिश्रण अजिबात वाटीला चिटकलेलं नाही आणि मिश्रण देखील व्यवस्थित असं सेट झालेलं आहे आणि हलकसं गरम देखील आहे. तर ह्याच स्टेजला लगेच याच्या वड्या पाडून घ्यायच्या. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार बघा चौकोनी डायमंड शेप मध्ये ह्या वड्या पाडून घ्या. तर मी ते चौकोनी आकारात ह्या कापून घेतलेल्या आहे आणि हे मिश्रण आता एक ते दीड तासासाठी असंच रूम टेम्परेचरवर सोडून द्यायचं. साधारणपणे तासाभरातच व्यवस्थित ही वडी सेट होते. तर बघा या ठिकाणी आपण गुळाचा पाक न करता अतिशय सोप्या पद्धतीने मकर संक्रांत स्पेशल तिळाची मस्त खुसखुशीत अशी वडी तयार करून घेतलेली आहे. अजिबात चिटकलेली नाही, छान निघालेली आहे. तर ह्याच पद्धतीने तुम्ही देखील मकर संक्रांत स्पेशल मस्त तिळगुळ वडी तयार करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. तर बघा एक वडी तोडून दाखवते. अजिबात चिवट झालेली नाही, कडक झालेली नाही, मस्त खुसखुशीत झालेली आहे आणि हातात मिश्रण कुस्करल्यानंतर पटकन ते कुस्करलं जातं.
तर यावरूनच तुम्हाला समजलं असेल तयार होणारी वडी ही तोंडात टाकताच छान अशी मेल्ट होणार आहे. तर एकदा या पद्धतीने नक्की करून बघा, तुमचा अभिप्राय कळवा. तयार वडी ही हवाबंद डब्यामध्ये छान महिनाभर टिकते, परंतु ही तिळाची वडी महिनाभर ठेवायची गरजही पडत नाही. दोन तीन दिवसात छान फस्त होते. तर नक्की ट्राय करून बघा आणि अशाच रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.